इथे गरीब श्रीमंत उच्च नीच जात पात हा एक मोठा भेदाभेद आहे.
भाऊ तुला सांगू का, मला समजी नाही, अर्धा अडाणी माणूस आहे, पण असं म्हणत होते की प्रेमामध्ये जात पात ग मध्ये गरीब श्रीमंत हा भेदभाव नसतो. प्रेम म्हणजे प्रेम असते. काही पाहिजे, बरोबर आहे का नाही?
बरोबर, अगदी बरोबर.
समजे काऊन नाही का माणूस हो का कोण हो का? थांबा, अडचण दुसरी कोणती आहे? कोणती अडचण तुझी दुसरी आहे सांग मला.
शंकर्या, खरं सांगायचं तर आम्ही गरीब लोक आणि ते श्रीमंत लोक. आमच्याकडे स्वयंपाकाला गॅस बीस नसते, चुलीवर स्वयंपाक करावा लागतो. शंकर्या, तिला विचार चुलीवर स्वयंपाक करेल का म्हणावं ती.
तयार आहे मी.
शंकर्या, तिला ती भाकरी भाकरी बनवता येतात का म्हणा.
सगळा स्वयंपाक येते मला, सांग त्याला.
शंकर्या, आमच्याकडे शेतीचे कामं करावे लागतील तेव्हा तिला धान कापता येते का म्हणून विचार.
भारेही बांधता येते मला, सांग त्याला.
शंकर्या, आमच्याकडे कसं टाईल्स वगैरे नाहीये, शेणाने सारवण करावं लागते. शंकर्या, तिला विचार शेणाने सारवण करता येईल का म्हणा.
हो, चांगलं घर पोचते तुझं.
अरे मी का पोस्टमन हो का रे बाबा? दोघांच्या मनात आहे आपलं, आणि दोघंही हे करता का ते करता का? बाईसाहेब तो तयार झाला, त्याचा चेहरा दिसून आ आ काय लाजतो काय लाजतो.
बस, तयार झालं.
अरे कसं नाही होतं मी पाहतो ना की हे असं आहे बाईसाहेब. हा एवढी चांगली पोरगी याच्यावर जीव टाकते ना, हा इकडे नाही चला आमचं नशीब जी. आमच्याकडे काळी पोरगी पाहून पाहत नाही लोक.
अरे, त्याला नशीब लागतं रे. येईल तुझं नशीब, एक दिवस उजळेल.
नशीब कोणत्या खड्ड्यात गेला तर कोणाला माहित आहे. भाऊ तुला सांगतो ना, गरीब श्रीमंत भेद कोणाला डरायचं काम नाही. मी पाय अडाणी होतो, अशोक दादांना माझ्यातला स्वाभिमान जागा केला, आता कोणाच्या बापाला भीत नाही. असतील आपल्या घरचे श्रीमंत नाही का जी, पण प्रेम महत्वाचं आहे, डरणे का नाही तुला सांगतो मी.
बरोबर, अगदी बरोबर.
कारण या दुनियेत वावरायचं आहे ना, या दुनियेत अगदी स्वच्छंदपणे वावरलं पाहिजे, किमतीनं वावरलं पाहिजे. कारण ही दुनिया ही दुनिया HeDuniyaMayaJaal मनुजा जाग जरा. ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा. हसू नको तू सावधवार मनुजा जाग मनुजा जाग. हसू नको तू सावधवार मनुजा जाग मनुजा जाग. ही दुनिया HeDuniyaMayaJaal मनुजा जाग जरा. ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा.
अजिबात कोणाला घाबरायचं काय काम नाही. कशाला घाबरायचं? का म्हणून घाबरायचं? कारण किती आले किती गेले, भले मोठे राजे झाले, खोट्या गर्वात बुडाले आणि मातीत मिळून सारे गेले. किती आले किती गेले, भले मोठे राजे झाले, खोट्या गर्वात बुडाले आणि मातीत मिळून सारे गेले. गीत बनून मातीमधून अंकुर बनून यावे, जलगंगेचे जसे वाहते तसे निर्मळ व्हावे. ही दुनिया, ही दुनिया, HeDuniyaMayaJaal मनुजा जागी जरा. HeDuniyaMayaJaal मनुजा जागी जरा. हसू नको तू सावधवा, हसू नको तू सावधवा, हसू नको तू सावधवा, मनुजा जाग मनुजा जाग. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जातो आता आपल्या घरी, जातो.